ओम नमः शिवाय, हर हर महादेव. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. आषाढी अमावस्या संपली की श्रावणाला सुरुवात होते आणि त्यानंतर श्रावणात असतो तो म्हणजे श्री शंकर महादेवांचा जय जयकार. आणि याच <clears throat> आपण या महिन्यात सोमवार असे 5 सोमवार उपवास करणार आहोत यावर्षी आणि शिवामूठही वाहणार आहोत. सुवासिनी बायका हे व्रत खूप भक्तिभावाने करत असतात आणि भोळा शंकरही त्यांना लवकरच प्रसन्न होत असतो, त्यांच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण करत असतो. परंतु <clears throat> आपण श्रावण महिन्यात शिवलिंगावर जे अभिषेक करत असतो त्यामध्ये काही चुका होत नाहीत का, होत आहेत का, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रावण महिन्यात शिवलिंगावर चुकूनही 5 गोष्टी अर्पण करायच्या नाहीत. तर भगवान शिवशंकर यांना देवांचे देव महादेव म्हणून ओळखले जाते. महादेव, शिवशंकर व भोळेशंकर असे वेगवेगळे नावसुद्धा महादेवाला पडलेली आहेत. आपल्या हिंदू पुराणातील कथेनुसार ते राक्षसांवर देखील प्रसन्न होत असतात. रावण राक्षस असला तरी तो शिवभक्त होता. भगवान शिव आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शिवांची पूजा करायची, ती कशी करावी, शिवलिंगाचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण केल्यावर शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, त्याचबरोबर कोणत्या वस्तू चुकूनही अर्पण करू नयेत, यामुळे भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होत नाहीत. तर बघा, पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हळद. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजा किंवा विधीमध्ये हळदीला अत्यंत महत्त्व आहे, परंतु शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. धार्मिक ग्रंथानुसार शिवलिंग हे पुरुषतत्वाचे प्रतीक म्हटले आहे. हळदीचा वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो. असे मानले जाते की शिवलिंगाला हळद अर्पण केल्यास व्यक्तीचा चंद्र कमजोर होतो. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कुंकुम व सिंदूर. आपल्या हिंदू धर्मात कुंकुम व सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुंकुम व सिंदूर कपाळावर लावत असतात. तसेच काही व्यक्ती शिवलिंगालाही सिंदूर अर्पण करत असतात. परंतु शिवपुराणात असं म्हटलं आहे की शिवलिंगाला चुकूनही कुंकू लावू नका. लक्षात घ्या, कुंकू लावायचं नाही. त्यानंतर आहे तुळस. आपल्या हिंदू धर्मात देवताच्या <clears throat> पूजेदरम्यान तुळशीचे पान श्री हरी विष्णू यांना अर्पण केले जाते, पण चुकूनही एकही पान शिवलिंगावर चुकूनही अर्पण करू नका. मात्र शिवलिंगावर पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने तुळशीचा पतीचा वध केला होता तेव्हापासून त्यांना तुळशीची पाने अर्पण केली जात नाही. लाल व केतकीचे फुले. प्रत्येक पूजेच्या वेळी भोलेनाथ शंकरांना लाल रंगाचे फुले अर्पण करू नका, कारण शिवशंकर यांनी केतकीच्या फुलांना शाप दिला होता. कधीही भगवान शंकराला पूजेमध्ये लाल फुल अर्पण करू नये. त्यानंतर आहे नारळ. नारळ ही लक्ष्मी मातांचे स्वरूप म्हटले गेले आहे, त्यामुळे अभिषेक करताना शिवाला नारळ पाणी अर्पण करू नका. यासोबतच शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू देखील आपण स्वतःसोबत कधीच आणायच्या नाहीत. तर अशी जी माहिती होती ती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, म्हटलं तुम्हालाही सांगावी. ओम नमो शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय.